36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड देवगाव रंगारी येथे शिक्षणासाठी येणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांनी येथील संभाजीनगर नाशिक देवगाव रंगारी फाट्यावर महामंडळाच्या बसेस गावामध्ये येत नसताना तसेच फाट्यावर सोडून देत असताना आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास बसेस अडवून एक साईडचा रस्ता अडवत बस समोर बसून आंदोलन केलेलं आहे. यामुळे काही काळ रस्त्यावर वाहनांची आवक जावक थांबलेली होती. नंतर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भालेराव यांना त्यांच्या पोलीस सहकार्याने आंदोलक आणि महामंडळाच्या अधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आहे. परंतु मुलांचे पालक आणि ग्रामस्थांनी महामंडळाच्या मोठा अधिकारी आल्याशिवाय मुलींना आणि मुलांनी रस्त्यावर न उठण्याचा पवित्रा घेतला होता. परंतु संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट हे वैजापूर येथून परत येत असताना ग्रामस्थांनी त्यांचा ताफा देवगाव रंगारी फाट्यावर अडवला आणि त्यांना शाळकरी मुलामुलींच्या समस्या सोडवण्यासाठी अधिकारी वर्गाशी चर्चा केली आहे. त्यांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी उद्यापासून प्रत्येक गाडी गावातील बस स्थानकावर येईल असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन करणाऱ्या शाळकरी मुलांनी रस्त्यावर उठून बसेस सोडल्या. गेल्या 20 वर्षांपासून महामंडळाच्या अनेक बसेस देवगाव रंगारी बसस्थानकामध्ये न येता परस्पर फाट्यावरच प्रवाशांना उतरून मोकळे होत आहे. या संदर्भात येथील भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य ललित सुरासे यांनी वाहतूक नियंत्रक छत्रपती संभाजीनगर कार्यालय येथे अनेकदा निवेदन देण्यात आलेलं होतं, परंतु त्यांना बस गावात घ्या म्हटलं की चालक वाहक दादागिरी करतात. शाळकरी मुलामुलींना सुद्धा वेळेवर गाडी मिळत नाही आणि बसेस आलीच तर ते जलद बसेस शाळकरी मुलांना घेत नसल्यानं आज त्यांचे उग्र रूप पाहायला मिळालं. यासंबंधी लवकरच परिवहन मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांना भेट घेऊन समस्या मार्गी लावण्यासाठी मागणी करण्यात येणार आहे.
अडचणी दररोज आहे का तुम्हाला बसने प्रवास करताना?
रोज आहे. आम्ही 1.5 वर्षापासून रोज 2-4 तास इथं उभा राहतो.
अच्छा, बस स्थानकमध्ये गाडी येतच नाही का?
तिथं बस स्टॉपवर बस येते, पण ती आम्हाला घेत नाही.
अच्छा, ही समस्या किती वर्षापासून आहे?
खूप वर्षापासून आहे.
अच्छा, गाडी तुम्हाला घेतच नाही का बसवाले?
नाही, घेतच नाही. मालेगाव जालना पण नाही घेत, कोणतीच नाही घेत.
अच्छा,
फक्त जेव्हा लोकल संभाजीनगर येईल तेव्हा आम्ही जायचं. 4ला येऊ की 4:30ला येऊ.
थांबत नाही का?
फाट्यावर थांबते ते नाशिकवाले म्हणता तुम्हाला स्टॉप नाही गाड्यातला, मध्ये गेले का तेव्हा स्टॉप नाही. काही काही बस आता मध्ये बोलावलं, आता बाहेर थांबत नव्हते बस.
किती दिवसापासून समस्या आहे ही?
आता काय लय दिवसापासून आहे. रोज आम्ही 4 वाजता ट्युशन सुटतो, आम्हाला काय घरी जायला 5 वाजता.
शाळा किती वाजता सुटती?
शाळा 1:30 वाजता सुटते.
घरी किती वाजता जातात?
5.
कशामुळे?
बस लेट याच्या. रोज आमचा 1 तास वाया जातो.
ते म्हणते तुमची पाच चालत नाही का, जास्त चालत नाही, गर्दी आहे, खाली उतरून देते.
हा.
अच्छा, बरोबर आहे.
ते का आतमध्ये घ्या.
हो, मी विनंती करते की प्लीज मध्ये घ्या. आता काही जण घेतात, काही जण नाही घेत, म्हणजे ते म्हणतात की नाही.
हां.
आणि येताना पण म्हणजे शाळा सुटल्यानंतर पण खूप वेळ मी या मुलींना पण बघते रोज की त्या बसलेल्या असतात मुली.
हां, हां, हां. हां.
आता आता सगळ्यांना मुली आहे, मुलींना एवढ्या वेळ.
थांबवणं म्हणजे चुकीचं आहे ना तिथं. मुलींना वेळेवर बस पाहिजे ना.
म्हणजे आज ही शिक्षिका बाहेर गावून इथं विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी येते, त्यांना त्या सुद्धा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी निलेश गोंधळे, छत्रपती संभाजीनगर, देवगाव रंगारी.